शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्राने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने त्या तानाशाह नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारलं. आणि मी तुम्हाला विश्वासाने या ठिकाणी सांगतो की महाराष्ट्रामध्ये दोन टप्प्याच्या निवडणुका झाल्या. या दोन्ही टप्प्यामध्ये महाविकास आघाडीचे शंभर टक्के उमेदवार निवडून येतात आहेत. अशा पद्धतीचा जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली. नेत्यांना सांगायची गरज पडत नाही, स्वतः जनता या युद्धामध्ये सामील झाली आणि भाजपला सत्तेच्या बाहेर काढलं पाहिजे आणि भाजप बरोबर जे कोणी लोक गेले त्यांनाही सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे. हा मानस महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकर विचाराच्या लोकांनी घेतला आणि त्या पद्धतीचे निकाल आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाले.
विजयी भव.